महाराष्ट्राचे दादा अजितदादा आपल्यातून जाऊन आज 15 ते 20 दिवस झाले, तरी देखील अजित पवारांच्या मृत्यूचं गूढ मात्र अजूनही उकलायला तयार नाही. मात्र रोहित पवारांनी सगळ्यात मोठा धक्कादायक दावा करून सगळ्याच नावांची यादी जी समोर आणली आहे, त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये मात्र खळबळ उडाली आहे. दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे बऱ्याचशा नेत्यांना रोहित पवारांचं जे म्हणणं आहे ते अगदी 100% पटू लागले आणि रोहित पवारांनी हा 100% अपघात नसून हा घातपात असल्याचा संशय जेव्हापासून व्यक्त केला आणि आता काल रोहित पवारांनी जी नावांसह यादी जाहीर केली, यामुळे तर महाराष्ट्राने अगदी मनावर घेतलंय की आता अजित पवारांचा ज्याने अजित पवारांना अपघाती मृत्यू आणून घडवला त्याला आता समोर आणा. मित्रांनो, नक्की काय आहे बातमी? रोहित पवारांनी नेमकी कुणाची नावं सांगितली आहेत? नेमकं काय घडलंय राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये? रोहित पवार पुन्हा एकदा 2 दिवसात घेणार सगळ्यात मोठी पत्रकार परिषद, त्या देखील अनेक नावांचा होणार खुलासा. सविस्तर बातमी जाणून घेऊया. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये पुन्हा एकदा अजित पवारांच्या मृत्यूचं गूढ नेमकं काय घडलंय? संपूर्ण ग्रामीण महाराष्ट्राचा आवडता चेहरा म्हणून अजितदादा पवार यांच्याकडे संपूर्ण महाराष्ट्र पाहत होता. सर्वसामान्य शेतकऱ्यांची कागदं घेणं आणि त्या कागदांवरती शेतकऱ्यांचं काम करणं आणि साध्या पोराच्या पोराला देखील नोकरीला लावणं, अशा प्रकारची कामं अजित पवार ग्रामीण महाराष्ट्रामध्ये दररोज करायचे. आणि अशा आपल्या लाडक्या नेत्याचा अपघात झाला. अपघात झाल्यानंतर तो अपघात नसून तो घातपात असल्याचं रोहित पवारांनी सांगितल्यानंतर बऱ्याच दादाप्रिय लोकांची तळपायाची आग मस्तकात गेल्याचं आपण पाहिलंय. अमोल मिटकरी यांनी तर अतिशय परखड शब्दात म्हटलंय, अजित पवारांना ज्यांनी मारले ते जर समोर आले तर त्यांची खानदान देखील राहणार नाही, असा थेट इशारा अमोल मिटकरी यांनी दिला होता. त्यांचं दादांवरती अतोनात प्रेम होतं. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटातून पहिला आमदार ज्यांनी दादांचा अपघात हा अपघात नसून हा घातपात आहे असं स्पष्टपणे उघडपणे बोलणारा व्यक्ती म्हणून अमोल मिटकरी यांच्याकडे पाहिले जात होते. त्यानंतर मात्र दादांच्या विमान अपघाताच्या नंतर 13 दिवसानंतर महाराष्ट्राला कोडं उलगडलं ते रोहित पवारांच्या पत्रकार परिषदेमधून. त्यामध्ये देखील रोहित पवारांनी एक पत्रकार परिषद घेतली, त्यानंतर दिल्लीमध्ये घेतली, त्यानंतर आत्ता सगळ्यात मोठी धक्कादायक माहिती समोर आली आहे. अजित पवार यांच्या मृत्यूच्या नंतर महाराष्ट्रात मात्र काही नेत्यांना पदांचं घेणं देणं पडलं होतं.
आपला आपण सत्तेतून बाहेर निघणार नाही याची ते काळजी घेत होते. अजित पवारांच्या जागेवरती सुनेत्रा वहिनींचं नाव गेलं पाहिजे याची ते काळजी घेत होते. केंद्रातून राज्यातून आपल्याला कशी मोठी पदं मिळतील, कॅबिनेट मंत्रिपदं कशी मिळतील याची ते काळजी घेत होते. आणि तिसऱ्या दिवशीच अजित पवारांच्या जाण्यानंतर सुनेत्रा वहिनींची शपथविधी पार पाडणं या नेत्यांना आता चांगलंच महागात पडलंय. मात्र शरद पवारांनी प्रत्येकाची बाजी आता पूर्णपणे ओळखली आहे. शरद पवारांना अजित पवारांच्या संपूर्ण घटनेचा क्रम आता उलगडला आहे. शरद पवार गेले 4 दिवस पुण्यामध्ये रुबी हॉलमध्ये ॲडमिट आहेत. मात्र त्यांना आता सगळ्या गोष्टी समजून उमजून आल्यात, नेमकं आपल्या पुतण्याच्या सोबत काय घडलंय महाराष्ट्रामध्ये. रोहित पवार यांनी आपला पहिला संशय व्यक्त केला आहे, तो म्हणजे वैमानिक यावरती. पायलट हा झोपेत होता की त्याने झोपेचं सोंग घेतलं होतं की त्याने विमानाचं डिझेलचं पेट्रोलचं स्विच ऑफ केलं होतं की त्याला कुणी करायला लावलं होतं, हा अपघात पायलटने करून आणलाय असा थेट थेट आरोप रोहित पवार यांनी केला आहे. त्यानंतर रोहित पवार यांनी पायलटवरती गंभीर आरोप केल्यानंतर त्या DGCR कंपनीवरती देखील त्यांनी जोरदार आरोप केलेत. कंपनीने मुद्दामून अजित पवारांना अशा प्रकारचं विमान दिलं आहे की ज्या विमानामध्ये त्यांचा अपघात व्हावा. त्यानंतर राजकीय क्षेत्राकडे बोलताना रोहित पवारांना प्रश्न विचारले गेले की तुमचा कोणत्या नेत्यावरती असा तुम्हाला असं वाटतंय की अजित पवारांना कोणी पुण्यामध्ये थांबून घेतलं, नेमकं काय घडलं असेल? अजित पवार यांनी स्पष्टपणे सांगितलं आहे की मला संशय वगैरे काही ना, मी कोणत्या नेत्याचं नाव घेणार नाही. मात्र त्यांच्याच पार्टीचे नेते असणारे प्रमोद हिंदूराव यांनी मात्र सगळ्यात मोठा खुलासा करून राज्याच्या राजकारणामध्ये मोठी खळबळ उडून दिली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचं विलिनीकरण होऊ नये यासाठी प्रफुल्ल पटेल, सुनील तटकरे, छगन भुजबळ, धनंजय मुंडे या 4 नेत्यांना मात्र राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचं विलिनीकरण होऊ नये असे वाटते असं रोहित पवारांनी देखील स्पष्टपणे म्हटलंय. परंतु अजित पवारांची शेवटची इच्छा होती की राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी एकत्र यावी. यानंतर अजित पवारांच्या शेवटच्या फाईलला सही करण्यासाठी कोणी थांबवलं होतं तर प्रफुल्ल पटेल यांनीच तर थांबवलं होतं असा घणाघात रोहित पवारांनी केला आहे. हे मी सांगत नाही तर त्यांच्याच पक्षाचे नेते असणारे प्रमोद हिंदूराव हे सांगतायत असं देखील रोहित पवारांनी पुढे ते वाक्य जोडलं. म्हणजे मित्रांनो, राज्याच्या राजकारणामध्ये वैमानिक, त्यानंतर DGCR company आणि ज्या व्यक्तीने ते विमान उडवायला सांगितलं, बारामतीमध्ये धुकं असताना देखील ते विमान उडवलं गेलं, या तिघांवरती आमचा मोठा संशय. परंतु अजून संशय वाढलेला असून या सगळ्या प्रकरणाचा परदेशीय आंतरराष्ट्रीय कंपनीकडून तपास करावा असं रोहित पवारांनी म्हटलंय. त्यानंतरच मी नावं सांगेल असं देखील म्हटलंय. त्यामुळे आता चौकशी अंती कोणाकोणाची नावं येतात, नेमकं कोण आहे या पाठीमागे हे देखील समजेल. मात्र अजितदादा आज आपल्यामध्ये नाहीत हे मात्र नक्कीच खरं आहे.